आज बारामती शहर पोलीस स्टेशन येथे समस्त बहुजन समाजाच्या वतीने बारामती शहर पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. भिवंडी येथील संकेत भोसले या बौद्ध युवकाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ बारामती शहरामधून बहुजन समाजाचा आक्रोश मोर्चा निघणार असून या मोर्चाच्या अनेक मागण्या आहेत. त्यातील प्रमुख मागणी ही आहे की त्या घटनेतील आरोप्यांना जे पोलिसांना निष्पन्न झालेले आठ आरोपी आणि इतर सहा आरोपी यांना तात्काळ अटक करावी व हा खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावा. दोन हजार वीस चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ही घटना झाली असून वीस फेब्रुवारी रोजी संकेत भोसलेचा संकेत भोसलेची खून झाला, त्या त्याची हत्या झाली. त्या हत्येच्या निषेधार्थ या घटनेला न्याय मिळावा या उद्देशाने बारामती शहरातून जन आक्रोश मोर्चाचे आयोजन झालेले आहे. या मोर्चाच्या अनुषंगाने आज बारामती शहर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेले असून समस्त बहुजन समाजामध्ये याच्या याच्या निषेधाची लाट समस्त बहुजन समाजामध्ये असून याच्या निषेधार्थ एकोणतीस तारखेला बारामती शहरामध्ये समस्त शहर आणि तालुक्याच्या वतीने निषेध आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
या ठिकाणी बारामती शहरातील बहुजन समाजाच्या वतीने दिनांक एकोणतीस रोजी भिवंडी येथे बौद्ध युवक संकेत भोसले याची निर्घृण हत्या झालेली आहे. आणि दोन हजार चौदाच्या नंतर जर देशात बघितलं तर दलितांवरच्या अन्याय अत्याचारात वाढ होताना दिसत आहे. आणि महाराष्ट्रात देखील ज्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दलित, आदिवासी आणि बहुजन समाजावरती अन्याय अत्याचारात वाढ झालेली असून भिवंडीमध्ये जो हत्याकांड झालेला आहे त्या हत्याकांडातील जे आरोपी आहेत ते आरोपी ह्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पक्षाचे आहेत आणि हे मुख्यमंत्र्याच्या जवळच्या माणसांनी हत्या केलेली आहे. आणि त्या हत्या केल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून आणि एकंदरीत महाराष्ट्र शासनाकडून त्या बौद्ध बांधव युवकाला न्याय मिळणार नाही किंवा न्याय मिळूच देता नाही असं षडयंत्र एकंदरीत या शिंदे सरकारचं दिसत आहे. म्हणून याच्या निषेधार्थ बारामती शहर व तालुक्यातील तमाम बहुजन समाजाच्या वतीने बौद्ध युवक संकेत भोसलेच्या हत्येच्या निषेधार्थ एकोणतीस तारखेला सिद्धार्थनगर बुद्धविहार या ठिकाणावरून आंबेडकर पुतळा मार्गे अ, इंदापूर चौक, गुणवडी चौक, गांधी चौक, सुभाष चौक, भिगवण चौक आणि नगर परिषदेसमोर या मोर्चाची निषेध रूपांतर होणार आहे. तरी मी सर्व बारामती शहर तालुक्यातील बहुजन समाजाच्या वतीने अ, संपूर्ण बहुजन समाजाला आवाहन करेल की या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे आणि हा मोर्चा अ, यशस्वी करावा ही विनंती. जय भीम, जय भारत.